शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro Update आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ज्या शेतकऱ्यांचे सोयाबीन आणि तूर हे आंतरपीक ज्यांचे आहे त्यांच्यासाठी कोणते तणनाशकाची फवारणी ते करू शकतात, कोणते तणनाशक वापरू शकतात याबद्दलची सविस्तर माहिती बघणार आहोत. आपण या व्हिडिओमध्ये तीन कॉम्बिनेशन सांगणार आहोत तणनाशकाचे. त्यापैकी कोणत्याही एका तणनाशकाचा वापर करून तुम्ही सोयाबीन आणि तूर आंतरपीक असलेल्या पिकामध्ये तणाचे नियंत्रण हे करू शकता. तर आपण जर सोयाबीन आणि तूर उत्पादक शेतकरी असाल तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, आपले सोयाबीन आणि तूर हे जर पीक आंतरपीक आहे आणि यामध्ये आपल्याला तणनाशक फवारत असताना तूर आणि सोयाबीन हे 15 ते 21 ते 22 दिवसाच्या दरम्यान असणे तेवढेच गरजेचे आहे. कारण की 15 दिवसाच्या आधी जर आपण फवारणी केली तर त्याचा शॉक हा खूप जास्त प्रमाणामध्ये तुरीला आणि सोयाबीनलासुद्धा बसतो. परिणामी उत्पादनात आपल्याला घट दिसते. आणि 21 ते 22 दिवसाच्या नंतर म्हणजे जी वाढीची अवस्था राहते खास करून सोयाबीनची, त्यामध्ये जर फवारणी केली तर त्याचासुद्धा विपरीत परिणाम हा सोयाबीनवर होतो. शेतकरी मित्रांनो, तणनाशक फवारणी करत असताना आपल्याला काळजी एवढीच घ्यायची आहे की तण हे आपले 2 ते 3 पानाचे असायला पाहिजे आणि जमिनीमध्ये ओल हे असणे तेवढेच गरजेचे आहे. आणि जे प्रमाण तणनाशकाचे सांगितले जाते त्याचे व्यवस्थित त्याप्रमाणेच फवारणी ही व्हायला पाहिजे. जर आपण तीन कॉम्बिनेशन बघणार आहे यामध्ये, त्यात सर्वात पहिले जर बघितलं तर त्यामध्ये बासप कंपनीचं ओडिसी. शेतकरी मित्रांनो, ओडिसी वापरत असताना आपल्याला एकरी प्रमाण हे 40 ग्रॅम एकरप्रमाणे आपल्याला याची फवारणी करायची आहे. 150 लिटर पाणी आपल्याला वापरायचे आहे, म्हणजे एकरी 10 पंपाप्रमाणे आपल्याला फवारणी ही करून घ्यायची आहे. यानंतर आपण दुसरा नंबरचा जर बघितलं तर त्यामध्ये अदामा कंपनीचं शकेत. शकेत वापरत असताना आपल्याला 800 मिली प्रति एकर याप्रमाणे आपल्याला वापर हा करायचा आहे. आणि पंपाचा जर विचार केला तर 80 मिली प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापरायचा आहे. याच्यासुद्धा वापरत असताना आपल्याला 150 लिटर चे पाण्याचे प्रमाण वापरणे हे गरजेचे आहे. यानंतर तिसरा जर पर्याय बघितला तर त्यामध्ये दोन कॉम्बिनेशन आहे. त्यामध्ये सर्वात पहिलं जर बघितलं तर परसूट, जे लांब आणि रुंद पानाच्या तणाच्या नियंत्रणासाठी कामी पडते. हे परसूट घेताना आपल्याला 400 मिली प्रति एकरप्रमाणे आपल्याला घ्यायचं आहे आणि याच्यासोबत आपल्याला इजिल म्हणजे जे गवतवर्गीय तणाच्या नियंत्रणासाठी घ्यायचं आहे ते 400 मिली प्रति एकर, म्हणजे परसूट 400 मिली आणि सोबत इजिल 400 मिली याप्रमाणे कॉम्बिनेशन करून याचीसुद्धा आपण फवारणी करून तणाचे नियंत्रण करू शकतो. आणि जे ODC सांगितले आणि जे सकेत सांगितले यामध्ये कोणतेच औषध टाकायची गरज नाही. त्यामध्ये लांब, रुंद आणि गवतवर्गीय सगळ्या प्रकारच्या तणाचे नियंत्रण होऊन जाते. शेतकरी मित्रांनो, ही माहिती उपयुक्त वाटत असल्यास इतर शेतकऱ्यांना नक्की शेअर करा. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच शेतीविषयक नवीन नवीन अपडेट बघण्यासाठी आपल्या Agro Update या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण हे चॅनल आपल्या शेतकऱ्यांचं आहे. धन्यवाद.